मित्रांनो नमस्कार, नितीन थोरात या नव्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे, खरं तर प्रत्येक कुटुंबामध्ये पडद्याआडचे हिरो असतात आणि अशाच एका व्यक्तीशी आज आपल्याला बोलायचं आहे. आज आपल्यासोबत वैजापूर मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांचे बंधू संजू बोरनारे आहेत. खरं तर ते कुठल्याच माध्यमाशी त्यांनी आजपर्यंत कधी संवाद साधलेला नाही आहे, कुठल्याच माध्यमांना त्यांनी आजपर्यंत प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. मात्र आज आपल्याला त्यांना व्यक्त करायचं आहे, त्यांच्याशी गप्पा मारायच्या आहे, कशा कशा पद्धतीनं सरांचा प्रवास राहिला या सगळ्या विषयावरती आज आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. मला पहिला प्रश्न आहे की काय म्हणजे एक कुटुंबातली व्यक्ती म्हणून सर गेले 20-25 वर्ष राजकारणात आहे, सरपंचापासून जिल्हा परिषद सदस्य, नंतर आता 2 टर्म विधानसभेचे आमदार, काय वाटतं एक भाऊ म्हणून काय त्यांचा राजकीय प्रवासाबद्दल काय व्यक्त व्हावं वाटतं तुम्हाला?
आम्ही दोघांनी पण म्हणजे खूप कष्टातून कमवलेली जनता आहे. आणि पहिल्यापासून म्हणजे प्रथम आम्ही जेव्हा कॉलेजला होतो म्हणजे 1986-87ला, तेव्हापासून जिथं जिथं ॲक्सिडेंट होईल तिथं तिथं आम्ही दोघंजणं भाऊ त्यांना मदत करायची, त्यांना सरकारी दवाखान्यात ॲडमिट करायचं, हे आमचं तेव्हापासून आजपर्यंतच काम करतो आहे आम्ही.
बरं, तुमचा एक लहानपणापासूनच तुमचा कसा संबंध राहिला आहे? सरांची तुमची कधी भांडणं व्हायची का, किंवा काय तुमची अशी एक दोघांची भावांची मैत्रीसारखी मैत्री नेहमी घट्ट आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, कधी नाही. आम्ही कधीच भाऊ भाऊ म्हणून राहिलो नाही, मित्र म्हणून राहिलो आतापर्यंत.
बरं, काय वाटतं आपला मोठा भाऊ ज्याच्यासोबत आपण लहानपणापासून खेळत आलो आहे, ज्यांच्यासोबत राहिलो आहे, असा भाऊ आज राज्याच्या एका मोठ्या पदावरती आहे, त्यांच्याकडे शिवसेनेत मुख्य प्रतोद आहे. खूप खडतर प्रवास खरं तर त्यांचा राहिलेला आहे. अनेक वेळा शिवसेनेत त्यांना डावलण्याचे प्रयत्न झाले, ते वाईट प्रसंगही तुम्ही अनुभवलेत, काही असे प्रसंग त्यांच्यावरती ओढून आणलेले गेले होते की त्यांना बदनाम करण्याचाही प्रयत्न झाला होता.
हो.
या सगळ्यावरती भाऊ म्हणून तुम्ही ठामपणे उभा होता. त्यांच्या प्रवासाबद्दल काय सांगालो, कसे ते राजकारणात आले, कशी त्यांची ताकद वाढत गेली आणि कसा कसं तुमची साथ त्यांना लागत गेली?
जेव्हा जेव्हा त्यांना असे प्रसंग आले त्यावेळेस म्हणजे आम्ही दोघं पण त्याच्यावरती संध्याकाळच्या टायमाला थोडासा विचारविनिमय करायचा, त्याला कसं सामोरे जायचं ते आम्ही ठरवायचं आणि त्याला सामोरे जायचं.
बरं, काय सरांचा राजकीय प्रवास कसा राहिला होता, कसे ते राजकारणात गेले, कशी त्यांना आवड निर्माण झाली आणि कसा त्यांचा प्रवास राहिला? एकंदरीत ते गावचे बिनविरोध सरपंच झाले होते, त्यानंतर ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले आणि आता 2 टर्म आमदार झालेत.
हो.
कसा प्रवास राहिला आहे, कारण खडतर प्रवासातून ते आले आहेत. काय गोष्टी तुम्हाला आठवतात सरांच्या आणि काय व्यक्त वाटतं की आपल्या भावाने कसा संघर्ष केलाय, संघर्षाची कहाणी कशी सांगाल तुम्ही?
त्यांना राजकारणामध्ये यायचंच नव्हतं. ते प्राध्यापक म्हणून होते. छत्रपती शिवाजी महाविद्यालय परभणी येथे ते 2.5-3 वर्षे तिथं काम केलं. त्याच्यानंतर मुक्तानंद महाविद्यालय गंगापूर येथे काम केलं.
त्यावेळेस त्यांना जे सर्व्हिसमध्ये राजकारणी लोकांचा खूप काही अनुभव आला, म्हणजे त्यांना ऑर्डर न देणं, इकडून तिकडून त्यांना जॉईन करून घेतल्यानंतर तिथं त्रास दिला. आता तुम्हाला मी नाव नाही सांगत, पण एक राजकारणी माणसाने त्यांना काय सांगितलं होतं, मी तुला नांगरायला पाठवील पण प्राध्यापक हा शब्द तुझ्या नावापुढे येऊ देणार नाही. ती एक त्यांना एक जिद्द लागली, काही करून मी एक प्राध्यापक होणार म्हणजे होणार. आणि कैलासवासी भरत पाटील यांच्यामुळं ते एक प्राध्यापक म्हणून त्यांना तिथे एक शब्द लागून गेला. त्याच्यानंतर ते हळूहळू राजकारणात आले.
बरं, नंतर ते जेव्हा विधानसभेचे पहिल्या वेळेस आमदार झाले, काय भावना होत्या एक भाऊ म्हणून की आपला भाऊ जो एक छोटासा एका कॉलेजमध्ये प्राध्यापक त्याला होऊ देणार नाही असं लोक म्हणले, आत्ताच तुम्ही सांगितलं, तो आमदार झाल्यावर काय काय तुमच्या मनाला काय रिॲक्शन झाली, काय वाटलं तुम्हाला?
हो, म्हणजे एक असं वाटलं की बुवा एक शेतकऱ्याचा मुलगा, गरीब कुटुंबातला मुलगा एक आमदार झाला, त्यावेळेस मला सर्वात आनंद झाला.
बरं, काय म्हणजे तुमच्या कुटुंबाची रिॲक्शन काय होती? कारण तुम्ही खूप छोट्या कुटुंबातून खरं तर पुढे आलात, अशा स्थितीत आपल्या भावाने जे कष्टाचं हे केलं, आज त्याचं चीज झालंय असं वाटतं?
100%.
बरं, त्यांचं खरं तर ते उठतात कधी आणि झोपतात कधी हा तालुक्याला पडलेला प्रश्न आहे. काय असतो त्यांचं शेड्यूल, ते कधी याच्यावर कधी व्यक्त होत नाही, कधी ते याच्यावर बोलताही होत नाही. तुम्ही तरी सांगून टाका कसं असतं त्यांचं शेड्यूल नेमकं, किती वाजता उठतात, कसे ते मतदारसंघात पूर्ण फेरा मारून येतात, काय असतो त्यांचा संपूर्ण दिनक्रम?
ते रात्री 2ला जरी आले तरी 5:30 वाजता ते फ्रेश होऊन बाहेर पडतात.
बरं, त्यांचं नेमकं शेड्यूल जसं असतं नेहमीप्रमाणे, त्यात तुमचाही सिंहाचा वाटा असतो, तुम्ही रोज फिरतीवर असतात. काय तुम्हाला असं वाटतं की सरांमुळे जे ऐतिहासिक निर्णय झाले, एक भाऊ म्हणून तुम्हाला अभिमान वाटतो त्या निर्णयांचे, असे कुठले मोठे निर्णय सरांच्या या 2 टर्ममध्ये झालेत असं वाटतं तुम्हाला?
सर्वात मोठा निर्णय जो झाला रामकृष्ण जलसिंचन, खरे हा बऱ्याच वर्षाचा फक्त विलक्षण आलं का रामकृष्ण जलसिंचनचं नावावरती लोक मतदान घ्यायचे. जेव्हा रामकृष्ण जलसिंचनचा त्यांनी प्रश्न मार्गी लावला त्यावेळेस आम्हाला सर्वांना खूप आनंद झाला. दुसरी गोष्ट, विनायकराव अण्णानंतर तो कारखाना बंद झाला, दुसरा कारखाना पंचगंगा सरांनी आणला, तेव्हा एक आम्हाला चांगलं वाटलं. सर्वात मोठं एक शनिदेवगावचं उच्च पातळीचा बंधारा तो मंजूर करून घेतला, तेव्हासुद्धा आम्हाला सर्वांना चांगलं वाटलं.
बरं, तुम्हीही खरं तर तुम्ही राजकारणात सक्रिय नव्हता, पण तुम्ही शिवसैनिक म्हणून सरांच्या पाठीशी आणि शिवसेनेमध्ये सक्रिय होता. ज्या वेळेस आमदार फुटले होते, लोकांनी खूप टीका केली, गद्दार, खोके, खूप साऱ्या टीका त्यांच्यावरती झाल्या, तेव्हा काय घडलं होतं? सरांचा कधी तुमच्याशी संपर्क झाला, काय त्या काळातल्या काय आठवणी आहेत का आज?
हो, भरपूर आठवणी आहे. ज्यावेळेस ते मुंबईवरून सुरतला गेले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडं गाडी आहे परंतु ड्रायव्हर नाही, मी अशा अशा ठिकाणी गाडी लावतो आहे, मी सुरतला चाललो आहे, शिंदे साहेबाचं त्यांचे पहिल्यापासून चांगले संबंध, म्हणजे जेव्हा शिंदे साहेब आपले पालकमंत्री होते तेव्हापासून शिंदे साहेबाचे आणि त्यांचे खूप चांगले संबंध होते आणि पहिल्यापासून ते म्हणायचे शिंदे साहेब जे निर्णय घेतील ते आपल्याला मान्य आहे.
बरं, आमदारांबद्दल खूप सांगितलं गेलं होतं त्यावेळेस की आमदारांबद्दल काय सुरू आहे, अनेकांच्या मंत्र्यांचे कुटुंबातले व्यक्ती बोलते झाले आहे, त्यांनी आमच्या घरातल्या व्यक्तीचं काय तिकडं झालं याची कल्पना नव्हती. त्यावेळेस काही तुम्ही स्वतः घाबरला, तुमच्यापर्यंत काही असं?
नाही, अजिबात नाही. आम्हाला एकच होतं का बा शिंदे साहेबाबरोबर आपला भाऊ आहे, काहीच कुठंच आम्ही घाबरलो नाही, काहीच नाही.
बरं, त्यावेळेस एक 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 ती टीका खूप झाली होती, 50 खोके एकदम ओके.
हो,
काय वाटलं आपल्या भावाने असं काही केलं, असं काही गडबड, असं मनात शंका तरी उपस्थित झाली का हो?
अजिबात नाही. ते कोणाला म्हणजे बऱ्याच लोकांना त्यांनी असे कामं दिले पण त्यांचा चहासुद्धा पिले नाही ते. <laughs>
बरं, आता खरं तर त्या प्रश्न तुम्हाला ते अपेक्षित नसतील, पण मी तुम्हाला ते विचारणारच आहे. तुम्ही कुठली निवडणूक आजपर्यंत लढवली का?
नाही. एकदा कॉलेजमध्ये मी व्हाईस GS झालो होतो सेकंड इयरला.
बरं, त्यानंतर कधी वाटलं आपणही आपल्या भावासारखं कुठल्या तरी पदावर राजकारणात सक्रिय राहिलं पाहिजे, लोकांची सेवा करावी?
अजिबात नाही, फक्त लोकांची सेवा करावी एवढं वाटतं.
नाही, मग सेवा करण्यासाठी असं म्हटलं जातं की राजकारणात मोठं पद हवं असतं, असं वाटत नाही की ते पद आलं तर आपण आणखी जोमाने लोकांची सेवा करू शकतो?
नाही, मला राजकारणाचं पद नाही, मला समाजसेवा करण्यामध्ये आवड आहे.
बरं, पण आता तुमच्याच भावांनी एका स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की की काय कार्यकर्ते म्हणाले तरी मी का माझ्या भावाला उमेदवारी देणार नाही, असं ऐकल्यावर काय वाटलं की आता खरंच आपल्याला तयार व्हायचं असं काही मनात भावना निर्माण झाली?
नाही, जनतेने मला पण बोलले का बुवा वन्स मोर, म्हणजे म्हणजे जसं एखाद्याला एखादं गाणं आवडतं आणि त्याला वन्स मोर वन्स मोर म्हणतात, तसं आता पब्लिक म्हणते का परत एकदा वन्स मोर, म्हणजे त्यांच्यासमोर तुम्हीच असं.
बरं, सर म्हणाले की तुला आता निवडणूक लढायची आहे, तर संजू भाऊ तयार आहेत का निवडणूक लढण्यासाठी?
नाही, एखादा जर चांगला कार्यकर्ता जर सरांचा जर असेल,
नाही, पण तुमच्याबद्दलच विचार झाला, तुमच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला, तर तुम्ही तयार आहे का निवडणूक लढण्यासाठी?
शक्यतो मला तर असं वाटत नाही का आपणच उभं राहावं.
हा पण सर्व कार्यकर्त्यांची तुमच्या म्हणण्याप्रमाणे कार्यकर्त्यांनी अपेक्षा व्यक्त केली, इच्छा व्यक्त केली आणि सर्व बाजूने आता तुम्हीच उमेदवार हे घोषित झाल्यानंतर तुमची तयारी झाली आहे का उमेदवार म्हणून? कारण कुठलाही उमेदवार काही खूप काही कमी काळामध्येच तो स्वतः निवडणूक लढत नाही, त्यासाठी खूप खूप म्हणजे त्याला सुरुवातीपासून प्रयत्न करावे लागतात. असं आहे का संजू बोरनारे आम्हाला तयार आहेत का या राजकारणामध्ये संधी भेटली?
मला 99% वाटतं का बुवा मी कार्यकर्त्यासाठी मी त्यात म्हणजे मी स्वतः जे उभा राहील, जेवढं मी काम करेल तेवढं मी कार्यकर्त्यासाठी सुद्धा काम करेल.
बरं, आता अजून एक प्रश्न मला तुम्हाला असा विचारायचा आहे की जेव्हा जेव्हा निवडणुकीत चुरस आणण्याचे निर्णय झालेले आहेत, सोशल मीडियावर स्थानिक राजकारणामध्ये आम्ही खूप लोकांना भेटलो आहेत, लोकांचा कल या निवडणुकीत जर चुरस आणायचं असेल तर संजू भाऊ उमेदवार असले पाहिजे, असं थेट लोकांनी सोशल मीडियावरती कमेंटचा भडीमार केलेला आहे.
हां,
लोकांनी थेट व्यक्तही लोक झाले आहेत, काही नेतेही व्यक्त झालेत. मी आत्ताच काही दिवसांपूर्वी माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांची मुलाखत घेतली, त्यांनी देखील स्पष्ट सांगितलं की जर निवडणूक चुरशीची करायची असेल तर संजू भाऊंना का नाही उमेदवारी देऊ? काय वाटतं, सर्व नेत्यांचा आग्रह आहे तर अशा वेळेला आपला भाऊही आपल्याला कार्यकर्त्यांनी जर निर्णय दिला तर लढण्याची इच्छा व्यक्त करतोय, त्यावेळेस पहिली निवडणूक म्हणून आपल्याला लढण्यात चुरस आहे का?
मी जरी निवडणूक लढवली पण मी अध्यक्ष म्हणून मी कधीच असं हे करणार नाही. जे काही 25 नगरसेवक आहेत त्यांनासुद्धा असं वाटलं पाहिजे ना अध्यक्ष हा आपणच आहे. ज्यांनी ज्यांनी मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, मी शक्यतो तो राहणार नाहीच, माझं नाहीच आहे, 100% नकोच वाटतं मला, पण तरी बी लोकांना असं वाटलं पाहिजे मी अध्यक्ष आहे. नगरपालिकेचा एकच अध्यक्ष नाही, हे सगळे अध्यक्षच असे त्यांना वाटलं पाहिजे जनतेला.
बरं, कुटुंबात हेवेदावे असतात, कधी असं घरचे म्हणतात की तुम्हीही राहिलं पाहिजे, जसे सर आमदार आले तसे तुम्हीही राजकारणात निवडून गेले पाहिजे?
नाही, आमच्या घरात अजिबात नाही होणार तसं.
बरं, काय पण असं काय की संजू भाऊंना असं का असं वाटत नाही की आपण निवडणूक लढली पाहिजे? निवडणूक लढणं, इच्छा व्यक्त करणे हे काय राजकारणात हे नाही.
भाऊ आमदार म्हणजे मी स्वतः आमदार असं पण मला कधी कधी वाटतं, कारण तेवढा लोकंसुद्धा मला मान
नाही, पण तुमचा प्रवास, तुमचा हा मागील 5-6 वर्षांचा प्रवास बघितला तर तुम्ही जसे ग्रामीण भागात सक्रिय आहे तसं मोठ्या प्रमाणात तुम्ही शहरातही सक्रिय आहे. तुम्ही प्रत्येक गल्लीबोळात तुम्ही आम्हाला नेहमी सक्रिय दिसतात, तुम्ही लोकांच्या सुखदुःखातही जातात, प्रत्येक कामाच्या शहराच्या प्रत्येक कामावर तुमचं लक्ष असतं, तुम्ही विलफेड असतात. अशा स्थितीमध्ये लोकांचा कल आहे की संजू बोरनारेंनीच निवडणूक लढावी.
नाही. लोकांचं कल आहे, मी तुम्हाला अगोदरच बोललो ना, लोक काय म्हणू लागले का परत या दोघांमध्येच झाली पाहिजे आणि युती जर झाली तर चांगलंच काम आहे. फक्त युतीमध्ये जे सरांचे जे नियम अटी आहे ते जर सॉल्व्ह झाले तर काही अडचण नाही युतीला पण.
बरं, जर तुम्ही निवडणूक लढवलीत तर तुम्हाला काय वाटतं, कुठले शहराचे जे प्रश्न आहेत की ते व्हायला पाहिजे होते आणि शहरात ते आजपर्यंत 20 वर्षात झाले नाही, लोकांना त्या खरं तर ते जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागले पाहिजे. तुम्ही निवडणूक लढली आणि नाही लढली तरी तुम्ही त्या प्रश्नांसाठी झगडणार आहात आणि ते प्रश्न मार्गी लावणार आहात, असे कुठले प्रश्न तुम्हाला वाटतात?
नंबर 1चा प्रश्न आहे, आपलं बऱ्याच वर्षापासून वॉटर फिल्टर बंद आहे,
अच्छा,
ते पहिले चालू झालं पाहिजे आणि एक आमचं ध्येय आहे.
हे तालुक्याचं दुर्दैव किंवा शहराचं दुर्दैव आहे का हो? 20 वर्षांमध्ये लोकांना स्वच्छ पाणी प्यायला मिळालं नाही.
आणि मी स्वच्छ पाणी हे प्रत्येक उमेदवार कोणत्या पक्षाचा असो तो त्या निवडणुकीपुरताच, नगरपालिकेच्या निवडणुकीपुरताच बोलतो, आपलं बोलतो का मी निवडून आल्यानंतर फिल्टर चालू करील, पण 20 वर्षामध्ये कोणीच चालू नाही केलं ते.
बरं, आता जेव्हा सर आमदार होते तेव्हा सरांचे व्यासपीठावरचे भाषणं खूप गाजलेले आहेत. त्यात एक भाषण मला अजून आठवतं, सर म्हणाले होते की जोपर्यंत मी राजकारणात ह्या पदावर आहे तोपर्यंत माझ्या कुटुंबातला कुठलाच व्यक्ती मोठ्या पदावर नेणार नाही किंवा त्याला बसवणार नाही.
बरोबर.
परंतु आता सरांनी जी घोषणा केली की सर कार्यकर्ते म्हणाले तर काय हरकत आहे, अशामुळे तुम्हाला असं वाटत नाही की कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा जी टीका पूर्वीच्या राजकारण्यांवरती होत होते की घराणेशाहीचं राजकारण, ती टीका सरांवरती होते आणि त्याच भीतीपोटी तुम्ही राजकारणात यायला तयार नाही, असं आहे का काही त्यात?
कधी कधी ते पण वाटतं ना.
बरं, तुम्ही एक भाऊ म्हणून सरांच्या पाठीशी उभं राहिले आहात. विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीत आम्ही बघितलं की खूप खूप वेगळे प्रसंग पाहायला मिळाले. खरं तर 20 वर्षाच्या राजकारणात ते कधीच पाहायला मिळालं नाही. हिंदू मुस्लिम वाद पेटला होता, OBC versus Maratha वाद झाला होता. अशा स्थितीत आता तुम्ही गेली 30-40 वर्ष सक्रिय आहेत, काय वाटतं हे म्हणजे राजकारण कुठल्या स्तराला गेले, काय वाटतं तुम्हाला?
नाही, तो इफेक्ट झाला थोडासा शहरावरती झाला होता हिंदू मुस्लिमचा, परंतु बऱ्याच लोकांनी, मुस्लिम लोकांनी बी आपल्याला त्यावेळेस मतदान केलंच, असं त्याचा काही आपल्या तालुक्यामध्ये इफेक्ट झाला नाही. आणि OBCनी पण आपल्याला मतदान केलं म्हणून तर एवढं मतदान झालं ना.
बरं, खूप मोठ्या मताधिक्याने म्हणजे मराठवाड्यामध्ये ते सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारे आमदार होते. काय वाटलं आपला भावाने 5 वर्षात केलेल्या कामाची लोकांनी मतपेटीतून लोकांनी हे दिलं?
बोरनारे सरांनी कधी जातीपातीचं राजकारणच केलं नाही. आता तुम्हाला सांगतो, वैजापूरमध्ये छोट्यात छोटा कसा समाज असेल, तेली समाज असेल, माळी समाज असेल, न्हावी समाज असेल, सगळ्या समाजासाठी काही ना काही दिलं. मुस्लिम समाजाला पण चांगल्या प्रकारे त्यांचे पण कामं झाले. त्याच्यामुळं मला नाही वाटत का बा जातीपातीचं वैजापूरमध्ये कधी राजकारण होईल सरांच्या बाबतीत तरी. समोरच्या लोकांनी केलं का बाबा OBC पाहिले असतील, पब्लिकला त्यांनी थोडंसं मिसगाईड केलं का बा आपण OBC OBC एक व्हा, पण OBC कधीच एक झाला नाही. त्यांनी पण आम्हाला चांगलं मतदान केलं.
बरं, सरांचे एकेकाळचे म्हणजे शिवसेना राष्ट्रवादी यापूर्वी राजकारण आपल्या तालुक्यात पाहायला मिळालं आहे. अनेक वर्षांचे शिवसेनेचे विरोधक सरांना पाठिंबा एका व्यासपीठावर त्यांनी दिला होता. काय वाटलं आपल्या भावाने इतकं प्रामाणिकपणे काम केलं याचंच ही पावती होती, कारण असे लोक जे स्वतः विधानसभेचे उमेदवार होते त्यांनी पाठिंबा दिला होता.
हो, दिला. आणि ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना पण हे माहीत आहे का बा सरांच्या पाठीमागं राहिल्यानंतरच काहीतरी तालुक्याचा विकास होईल, म्हणून त्यांनी सुद्धा सरांना पाठिंबा दिला असेल.
बरं, आता ते 2 टर्म आमदारही झाले, त्यांना शिवसेनेचं मुख्य प्रतोद पदही मिळालं. काय वाटतं, एक भाऊ म्हणून त्यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे का?
नाही, सरांचं तसं म्हणजे सरांना मी 2 वेळेस बोललो.
एक कार्यकर्ता म्हणून भावना काय, कारण ज्या माणसाने 10 वर्षात वैजापूरचा तुमच्या मते संपूर्णपणे कायापालट केलेला आहे, खूप मोठे विकासाचे कामही केलेले आहेत, अशा व्यक्तीला राज्याची सेवा करण्याची संधी मिळावी काय? कार्यकर्ता म्हणून, भाऊ म्हणून काय वाटतं?
नाही, कार्यकर्ता म्हणून तो वाटतंच का मिळायला पाहिजे.
भाऊ म्हणून ही मागणी करणं चूक आहे असं वाटतं?
<laughs> नाही, झालं तर चांगलीच गोष्ट आहे, आम्हाला आनंद आहे त्यामध्ये.
बरं, असं तुमचं मी बघितलेलं आहे. खरं तर मी तुम्हाला एकदा 12 वाजता फोन केला होता. खरं तर एखाद्या व्यक्तीबद्दल स्तुती करणे पत्रकाराचं काम नाही, पण एखाद्या कुटुंबातले किंवा आमदार या अशा घरातले लोक किती सतर्क असतात याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. मी 12:30 वाजता संजू भाऊंना एका कामासाठी फोन केला होता. खरं तर ते माझं वैयक्तिक किंवा माझं घरातलं काम नव्हतं, एका व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला होता. त्या ठिकाणी स्वतः संजू भाऊ गेले होते आणि स्वतः संजू भाऊंनी स्वतःच्या गाडीत ते पेशंट घेऊन गेले होते आणि मला कॉल करून सांगितलं होतं की नितीन भाऊ ते काम झालंय. खरं तर ते मी काय माझं काम केलं म्हणून स्तुती करण्यासाठी मांडत नाही. एखादा व्यक्ती किती प्रामाणिकपणे लोकांच्या सेवेसाठी घडतो आणि त्यातून कसा त्यांना लोक प्रतिसाद देतात आणि किती मोठ्या पदापर्यंत नेतात याचंच ते उदाहरण होतं. भाऊ, मी तुम्हाला अजून एका विषयाकडे घेऊन जाणार आहे. वाणी साहेब आणि सरांचं खूप जवळचं नातं होतं. अशा स्थितीमध्ये जेव्हा सरांनी शिंदे साहेबांचा हात धरलं, तुम्हाला असं वाटलं की वाणी साहेबांनी जो विचार या तालुक्यात दिला आहे त्याला कुठेतरी तडा गेला असं वाटतं तुम्हाला?
वाणी साहेबाला आज पण आम्ही वाणी साहेबाला मानतोय. फक्त एकच कुठंतरी दुःख होतं, 25 वर्ष सरांनी त्यांची खूप सेवा केली, फक्त त्या घरांनी बोरनारे सरांचं 5 वर्ष तरी सेवा करायला पाहिजे होती, बरोबर आहे की नाही? फक्त 5 वर्ष.
वाईट वाटलं की त्यांच्या वडिलाचाही फोटो?
वाईट वाटलं नाही, वाईट वाटलं, 100% वाईट, माझ्यासारख्याला तरी वाईट वाटलं. आणि 2024च्या विधानसभेच्या वेळेस वाणी साहेबाचे जे नातू मुलं त्यांनीसुद्धा सरांच्या विरोधात घाणेरडे शब्द वापरले, थोडंसं त्यावेळेस दुःख झालं.
बरं, सर त्यांना अजूनही नेता म्हणतात. सरांनी कधीही साहेबांबद्दल कुठलाही अपप्रचार आजपर्यंत केलेला आम्ही ऐकलेला नाही. परंतु निवडणुकीत वाणी साहेबांचा फोटो वापरायचा नाही असा त्यांच्या कुटुंबाकडून थेट सांगण्यात आलं होतं व्यासपीठावरून.
मला स्वतः सांगितलं, त्याच वेळेस माझ्या मनाला खूप दुःख झालं,
काय वाटलं हो की ज्या नेत्याचा तुम्ही 30 वर्ष 40 वर्ष फोटो घेऊन हिंडलात त्या नेत्याचा फोटो वापरू नका असं कुटुंबाने सांगितलं, काय वेदना झाल्या मनाला?
त्यावेळेस खूप वेदना झाल्या ना, कारण की साहेब हे आमचे खूप म्हणजे राजकीय गुरु होते आमच्या घराण्याचे. आणि त्यांच्या मुलांनी सांगितलं की बा माझ्या वडिलाचा फोटो तुम्ही टाकायचा नाही. त्यावेळेस सर गुवाहाटीला होते, मी ताबडतोब साबेरभाईला बोललो, बाळासाहेब पाटील जगतापला बोललो, त्यांना पण दुःख वाटलं. ते स्वतः त्यांच्या मुलाबरोबर बोलले वाणी साहेबाच्या, त्यांनी थोडक्यात सांगितलं की बाबा नाही म्हणजे नाही टाकायचं.
बरं, आत्ता वाणी कुटुंबाची अवस्था जर बघितली तर खरं तर ती राजकारणात इतकी वाईट होऊ शकते हे कोणी कल्पनाही करवत नाही. काय वाटतं, सरांना त्यांनी साथ दिली असती तर कुठेतरी राजकारणात स्थान टिकलं असतं का?
100% सरांनी म्हणजे एक फॅमिली मेंबर म्हणून सरांनी त्यांचा विचार 100% केला असता.
बरं, आता राजकारणामध्ये जसे पुरुष पुढे गेले तसे महिला आता राजकारणात यायला तयार झाल्या. सरकारचं तर या महायुती सरकारचं गोल्ड मेडल आहे लाडकी बहीण. काय बोरनारे कुटुंबातले कुठली महिला आम्हाला राजकारणात दिसणार आहे आगामी काळामध्ये?
नाही, महिलामध्ये नाही.
तुमची मुलगी, तुमची मिसेस असं कोणी आहे? काही विचार आहे तसा ठरलेला?
नाही, कोणी नाही, तसं नाही काही.
बरं, काय आता तुम्हाला काय वाटतं की आगामी जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये कुठल्या मुद्द्यांवर तुमचा जो उमेदवार असेल, तुम्ही असो किंवा इतर कोणी असो, तुम्ही ते उमेदवाराचा किंवा वैजापूर तालुक्याचं व्हिजन काय तुम्ही लोकांसमोर घेऊन जाणार आहात?
पहिले वॉटर फिल्टरचं विजन आहे आमच्या डोक्यामध्ये. त्याच्यानंतर असा एक मोठा टँक बनवायचा सरांच्या डोक्यामध्ये आहे का जेणेकरून 4 महिने शहराला पाणी पुरेल, असा 4 ते 5 एकरमध्ये मोठा टँक असा एक बनवायचा आहे.
बरं, सरांचे प्लॅन्स मी बघितले की खूप वेगळ्या पद्धतीचे ते प्लॅन्स बनवत असतात. कधी कधी ते रॉड मॉडेल तुमच्यासमोर ठेवतात. असा एखादा प्रसंग आठवतो का हो, सरांनी असं काहीतरी सांगितलं आणि तुम्हाला वाटतं हे शक्य नाही आणि ते शक्य झालं?
झालंच ना. आता वैजापूरमध्ये बऱ्याचशा कॉलन्यामध्ये जिथं मोटरसायकलसुद्धा पावसाळ्यामध्ये जात नव्हती तिथं कॉन्क्रीटचे रोड झाले.
बरं, काय वाटतं आता जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी आहेत, कार्यकर्त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल? एक राजकारणी म्हणून नाही तर एक कार्यकर्ता म्हणून लोकांना काय सल्ला द्याल की कशा पद्धतीचं राजकारण शिवसेनेनं या तालुक्यात किंवा ग्रामीण भागात केलं पाहिजे?
पहिले लोकांची समाजसेवाच महत्त्वाची आहे. ज्याला उभा राहायचं ना तो कायम पब्लिक आणि त्यांच्यामध्ये असं मिसळलेला पाहिजे. असाच उमेदवार सर पण टाकतील प्रत्येक ठिकाणी, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिकेत पण ते.
पण असं म्हटलं जातं की निवडणुकीचे सर जरी प्रमुख असले तरी त्याच्या मागचे हिरो तुम्ही असतात, असं नेहमी म्हटलं गेलेलं आहे. लोकांनी थेट चर्चा याच्यावर केलेली आहे. काय करता हो असं तुम्ही लॉजिक की त्या तुमचं काम तुम्ही कॅमेऱ्यात कधी दिसलं नसलं तरी ते प्रभावीपणे सुरू असतं?
नाही, कसं काही काही कार्यकर्ते ना असं काही जे बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ज्या सरांना सांगू शकत नाही त्या माझ्यापर्यंत येतात. शक्यतो मी जर सॉल्व माझ्याकडून जर झाल्या तर मी करतो, नाही झाल्या तर सरांना मी सांगून त्यांचं काम करतो.
बरं, काय संजू भाऊंना काय वाटतं की आत्ता सरांची ज्या पक्षामध्ये सरांचं ज्या ठिकाणी शिंदे साहेबांनी वर्चस्व वाढवलेलं आहे, मराठवाड्यातला लाडका आमदार म्हणून नेहमी शिंदे साहेब त्यांचे हे करत असतात, आपला भाऊ अशा पक्षात आहे की त्याला खरंच कुठलं तरी मंत्रिपद मिळालं पाहिजे?
साहेबांनी एक शब्द दिलेला आहे, एखाद्या वेळेस ते शब्द पाळतील
काय तो शब्द आहे सांगून तरी टाका आम्हाला.
का मंत्रिपद ह्या 5 वर्षामध्ये मिळेल शेवट शेवट का होईना असं वाटतं.
खरं तर ही मोठी घोषणा असणार आहे या मुलाखतीतली की 2.5 वर्षातलं मंत्रिपद वैजापूरवासियांना मिळणार आहे. अजून एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. पूर परिस्थितीमध्ये मी तुमचं काम बघितलेलं आहे, सरांचंही काम मी बघितलेलं आहे. तुम्ही 24 तास फील्डवर होतात, तुम्ही रात्री लोकांच्या सेवेसाठी स्वतः पुरात गेलात, पण तुम्ही फोटो व्हिडिओ कधी व्हायरल करताना आम्हाला दिसले नाहीत. काय हो संजू भाऊंना वाटत नाही की आता नेतागिरी व्हायरल झाली पाहिजे आपली?
नाही, मला फोटो एक काढणं, एखादी रील बनवून ती व्हायरल करणं ती मला पहिल्यापासूनच आवडत नाही.
पण का आता? कारण राजकारणात आम्ही बघितलं की एखादा छोटासा नगरसेवक जरी असला तरी तो सोशल मीडियावर इतका प्रभावीपणे असतो की त्याची स्क्रेच वाढवण्यासाठी काय नाही तो करतो. असं काय वाटत नाही संजू भाऊंना आपणही आता व्हायरल झालो पाहिजे?
रील काढल्यानेच पब्लिकमध्ये आपण फेमस होऊ असं काहीच नाही. आपण जनतेचे कामं केले पाहिजे. तुम्ही मला काय बोलले का रात्री 12:30 वाजता एक ॲक्सिडेंट झाला, तुम्ही फोन उचलून ती मदत केली.
हे पहिल्यापासूनच आहे. मला जर कॉल आला तर मी जातो. अजून पण स्वतः सरांना जरी कॉल आला, बोरनारे सरांना, ते सुद्धा स्वतः ॲम्ब्युलन्स काढतात आणि त्या पेशंटला मदत करतात.
बरं, तुमच्या कुटुंबातलं कोणी राजकारणी अजून तरी महिला वर्ग वगैरे पुढे येणार नाही?
नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केलं. आपण बघितलं की खरं तर मनमोकळ्या गप्पा होत्या. काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी थेट दिलीत, काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी अधुरी ठेवली, ते आपण नंतर त्यांना विचारणारच आहोत. मात्र ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, त्यांनी त्यांनी केलेले काही खुलासे तुम्हाला कसे वाटले, या मुलाखतीतला सारांश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि पाहत राहा पॉडकास्ट. धन्यवाद.